कृष्णा भाऊ, चला कामा बिमाचं बघूया. काय सारखं तुम्ही गाडीतच बसताय, गाडी आणल्या म्हणून.
अहो अर्जुन भाऊ, तुम्ही जी आतमध्ये जगाच्या मालकाची मूर्ती स्थापना करायची आहे, गाडीत आदमापुरात आणल्या.
एक नंबर मूर्ती आले. मी आलो आतमध्ये चिटकवायला, थांबा जरा. द्या इकडे, चिकट टेप लावतो खाली, मग मूर्ती चिटकूया.
धरा. कशी आहे मूर्ती, तुम्हाला कशी वाटली?
अं, एक नंबर आहे मूर्ती.
अहो अर्जुन भाऊ, जगाचे मालक आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्या गाडीतनी आपण बाळूमामाची मूर्ती स्थापन केली.
हो, होय की, होय की.
आता म्हणलं इनोवा गाडी आपण घेतल्या मामांच्या आशीर्वादानं. मामाच्या आशीर्वादानं आपण घेतल्यामुळे आपण म्हणलं मामाची मूर्ती स्थापन केली पाहिजे.
होय होय होय
आपल्या बाप्पाची मूर्ती स्थापन आपण केली, आता आपण मामाची मूर्ती स्थापन करूया.
होय होय
कसं असतंय अर्जुन भाऊ, जगाचे मालक आपल्या गाडीत कायम आपल्या सोबत असतात, मग आपल्याला पण कसं खुश वाटतं ना.
होय होय होय.
त्यामुळं आपण सगळ्या गाडीत बाळू मामाची मूर्ती लावतो आणि गणपती बाप्पाची सुद्धा आपण स्थापना आता करायची आहे.